नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ एका ठिकाणी असं म्हणाले, राज्यात आज युत्या आघाडीची अपरिहार्यता आहे, पण या युती आणि आघाडीची किंमत काँग्रेस पक्षाला चुकवावी लागली. आणि हे खरं आहे, कारण तामिळनाडूपासून तर केरळपर्यंत आणि बिहारपासून तर दिल्लीपर्यंत, तसंच पश्चिम बंगाल आणि असे बरेचसे राज्य आहेत की ज्या ठिकाणी काँग्रेसला दुय्यम भूमिका घ्यावी लागली. एकेकाळी जो पक्ष त्या ठिकाणी सत्तेवर होता आणि काँग्रेस पक्ष संघटनेच्या बाबतीत आणि नेत्यांच्या बाबतीत आघाडीवर होता, त्या त्या राज्यामध्ये आज प्रादेशिक पक्षाने काँग्रेसला गिळून टाकले आणि आज काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी दुय्यम भूमिका निभावतो. म्हणजे प्रादेशिक पक्षाने दिलेल्या जागा तो नियमितपणे स्वीकारतो आणि त्याच्यामागे फरफटत जातो. म्हणजे हळूहळू काँग्रेसचा पेस हा खूपच कमी होत चालला आहे. पण सपकाळ जे म्हणतात ते जरी बरोबर असलं पण तेवढंच कारण काँग्रेसच्या पराजयाला नाही. मुळात तीच गुल आणि तीच काडी असा प्रकार काँग्रेसचा वर्षानुवर्ष चालू आहे. आणि विशेष म्हणजे मोदी आल्यापासून तर काँग्रेसला उतरती कळा लागली. खरं तर मोदीसारखा एक मोठा चेहरा त्या पक्षाला मिळाला, ज्या पक्षाकडे उत्तम संघटन आहे, त्यांच्याकडे उत्तम नेते आहेत आणि जे नेते ज्या ज्या राज्यामध्ये नसतील ते त्यांनी काँग्रेसमधून आणि इतर पक्षामधून उचलले आणि त्यांना कामाला लावले. खरं तर मुळात काँग्रेसचं काय चुकलं हे काँग्रेसवाल्यांनाही माहिती आहे, पण ते कबूल करत नाही. पहिली गोष्ट अशी की एकाला दिलेली अमर्यादित स्वातंत्र्य इतरांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारे असते, हे पहिल्यांदा काँग्रेसने समजून घेतलं गेलं पाहिजे. जेव्हा काँग्रेसने मुसलमानांचं लागून चांगून करायला सुरुवात केली आणि तिथून हिंदू समाज नाराज व्हायला सुरुवात झाली आणि मग तो समाज जसा बी जे पी संघटित होत गेला, जसा बी जे पी पुढ पुढे येत गेला आणि भारतात बी जे पीच्या अनेक राज्यामध्ये सत्ता येऊ लागली, तेव्हा हळूहळू काँग्रेसचेच लोक बी जे पीकडे निघून गेले. आणि मग एक दिवस असा आला की केंद्रात बी जे पीची बहुमतात सत्ता आली आणि ती आजही चालू आहे. याच्या मागचे असे अनेक कारणं आहेत. मुळात भारतीय संस्कृतीचा अपमान करणे, सनातनला नेहमी वेगवेगळ्या शब्दाने घायाळ करणे आणि मोठ्या प्रमाणात हिंदूंवर टीका करणे हे सुद्धा काँग्रेसला मोठ्या प्रमाणात नडलेले आहे. त्याचनंतर चांगले माणसं पक्षातून गेले तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष काँग्रेसने केले. आपण का हरतो याचं आत्मपरीक्षण काँग्रेसला कधीही केलं नाही आणि प्रत्येक वेळेस काँग्रेसने हे इलेक्ट्रिक पद्धतीने जे मतदान होतं त्या मतदानाला दोष दिला. त्यानंतर निवडणूक आयोगावर टीका केली, पण आपलं काय चुकलं हे आजही काँग्रेस बघायला तयार नाही. कारण मुळात काँग्रेसकडे आज नेता नाही. काँग्रेसकडचं संघटन खिळखिळे झालेले आहे. काँग्रेसकडे जे प्रत्येक राज्यामध्ये नेते होते ते राहिलेले नाही. जे होते ते वयाने मागे पडले आणि तरुण नेतृत्व त्यांना उभं करता आलं नाही. जेही प्रत्येक राज्यामध्ये एक चांगले नेते होते की ज्यांना जनमानसात स्थान होतं, त्या नेत्यांना नेहमी अपमानित करण्यात आले आणि चार जुने बुढ्ढे त्या ठिकाणी कारभार करू लागले आणि काँग्रेसने त्यांनाच सोबत घेतलं. मग तो सोनिया गांधीचा काळ असो आणि राहुल गांधीचा काळ. खरं तर आणीबाणीनंतर जरी इंदिरा गांधींना मोठ्या प्रमाणात बहुमत भेटलं, पण खरी तिथून फाटाफुटीला सुरू सुरुवात झाली. कारण इंदिरांच्या काळात बरेचसे नेते, मग ते मोरारजी देसाई असतील, जगजीवन राम असतील, त्याच्यानंतर असे कितीतरी हेगडे व हेगडे असतील, व्ही पी सिंग असतील, असे नेते हळूहळू बाजूला गेले आणि ते बाकीच्या पक्षामध्ये निघून गेले आणि तिथून सुरुवात झाली. मग बरेचसे मुख्यमंत्रीसुद्धा त्या पक्षातून निघून गेले आणि आज तर तरुण नेतृत्वसुद्धा काँग्रेसकडे राहिलेले नाही. कारण जेही चांगले लोक होते ते काँग्रेसने गमावले आणि त्या लोकांना आपलं राजकारण, आपला अभिमान हा प्रिय असल्यामुळे आणि त्यांना राजकारणात काहीतरी एक स्थान असावं असं वाटत असल्यामुळे त्यांनी दुसरा मार्ग चोखळला. पण तो मार्ग चोखळला असताना काँग्रेसच्या नेतृत्वाने त्यांच्याशी धडनीट चर्चा केली नाही आणि त्यांना काही समजवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टीमुळे काँग्रेस ही मागे पडत गेली. आज जरी सपकाळ हे म्हणत असतील, पण तरीही अशी कितीतरी कारणं आहेत ते काँग्रेसला आणि सगळ्या भारतातल्या जो राजकारणी व्यक्ती आहे, ज्याला राजकारण उत्तम प्रमाणात समजतो, त्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्या काँग्रेसला माहिती असून त्यांना त्याच्यात काही बदल करता आला नाही. मुळात भारतीय स्तरावर भारतीय समाजावर गारूड घेणारा, भारतीय लोकांची न समजणारा असा जो नेता हवा असतो तो आज काँग्रेसकडे नाही. मुळात गांधी घराण्याची म्हणजे राजीव गांधी वारल्यानंतर सोनिया गांधीकडे जेव्हा काँग्रेसचे चा कारभार आला, त्यानंतर हळूहळू ह्या गोष्टीला अधिक गती भेटत गेली. कारण काँग सोनिया गांधीने हे भारतीय किंवा सनातनी ज्या पद्धतीचा हा देश आहे, इथली जी संस्कृती आहे, इथली जी सभ्यता आहे, इथली जी माणसांचे सुखदुःख, त्याच्या अडीअडचणी, गोरगरिबांच्या समस्या, वेगवेगळ्या जातीच्या अडचणी, त्यानंतर धर्माच्या अशा बऱ्याचशा बाबी होत्या, त्या नीट समजून घेतल्या नाही आणि त्यांनी दरबारी राजकारण केलं आणि त्याचा फटका त्यांना हळूहळू बसू लागला. मुळात जरी राहुल गांधी यांनी दोन मोठ्या यात्रा केल्या असतील, पण त्या यात्रा व्यतिरिक्त त्यांचाही संपर्क फारसा जनतेशी नाही. आणि ज्यांना कूटनीती म्हणतात, ज्यांना राजकीय हुशारी म्हणतात, राजा ज्यांना राजकीय प्रगल्भता म्हणतात, ती राहुल गांधींना मुळात जमली नाही. तेव्हा मग हळूहळू हे लोक बाजूला गेले आणि काँग्रेस पक्षाची अधोगती सुरुवात झाली. खरं तर आजही ह्या देशामध्ये आज आणि भविष्यातसुद्धा एका उत्तम विरोधी पक्षाची गरज आहे, ती काँग्रेस आज पुरवू शकतो. कारण मध्यंतरी आम आदमी पार्टीने ती आशा निर्माण केली होती, पण त्यांची दिल्लीची सत्ता गेली आणि त्यांनीही काँग्रेससारखेच धोरण राबवलं. तेव्हा मी करेल तेच बरोबर असं केजरीवाल म्हणत गेले आणि त्यांच्या जवळचे लोकही त्यांच्यापासून लांब गेले. तेव्हा मित्र हो, हे सगळं समजून घेईल तेव्हा काँग्रेस हा पुन्हा उभा राहू शकतो, नाही असं नाही. नमस्कार.